सगळे सोयरे नाहीच, 6 लाख हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत आणि त्याची छाननी सुरू आहे. परंतु मराठा आरक्षणाचं विधेयक एकमताने पास झालेलं आहे.
नाही नाही, आम्हाला सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे, याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, दुमत असण्याचं काही कारण बी नाही. पण आमच्या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली, त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही? अधिवेशन घेतलं कशाला? अधिवेशन हे गोरगरिबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. करोडोच्या संख्येनं लोक एकत्र आलेले आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी अधिवेशन असतं. अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला? गोरगरिबांच्या मराठ्यांचं वाटोळं करायला, याच्यासाठी करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का? एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा तरी हट्टा पाहिजे एकच विषय घेता आणि आमच्यावर थोपवताय का ते आरक्षण? ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवताय का आमच्याकडे? ही मागणीच नाही आहे मग मराठ्यांची. मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण पाहिजे. ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायचे आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची. मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या, आम्ही नाही म्हणत नाहीत, परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कसं काय करत नाहीत? म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरंच ताट दाखवता, हे चालणार नाही, अजिबात नाही चालणार. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांचीच अंमलबजावणी पाहिजे, नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही. दावे करणारे तुम्ही कोण? कोर्टात जायचं आणखी ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता. इथून पाठीमागं असे दावे होते, 15(4 नुसार गेले तुम्ही आणि 19 कलमानुसारही गेले, 102वी 103वी घटना दुरुस्ती करूनही गेले. मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार आहे. न्यायालय काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहेत आणि त्याची हिअरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हेही बघावं लागणार आहे. तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही. तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार, मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार, त्याच्यावरती शिकणार, आईबाप पैसे व्याजानं काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार, पुन्हा मराठ्यांचं वाटोळं होणार. ही कुठली पद्धत?
मग
त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणारं आरक्षण आहे.
मग ही सरकारने तुमची फसवणूक केली.
मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काचं आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार, ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी.
मग
मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोरं मोठे होते, ही मागणी आहे मराठ्यांची. तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता, हे चालणार नाही.
मग तेच तुमची फसवणूक केली.
याला दुसरा काही मार्गच नाही, फसवणूकच म्हणलं जातं.
किती दिवस फसवणूक करणार तुम्ही? तुम्ही अधिसूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार, हे कुठं शक्य आहे? अधिसूचना काढलीच कशाला? सरकार आहे का कोणी तुम्ही? अधिसूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही, मग अधिसूचना काढली कशाला? हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला? ही मागणी आहे कोणाची? कोणत्याच मराठीची नाहीये.
मग आता पुढं काय?
उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर यांनी आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आमची. आम्ही मागं हटत नाहीत मराठी. आता 100-150 जणाला दोघा तिघाची मागणी ती त्यांच्या हट्टापायी त्यांना पाहिजे फक्त ते, पण त्याच्यात मराठ्यांच्या पोराचं वाटलं होणार आहे. ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागं ECBCचं रद्द झालं, 4 वर्ष आंदोलन केले, असेच पुढं 5-7 वर्ष आंदोलनं करायची, म्हणजे नुसत्या आंदोलनातच वय निघून जाणार, त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का वा? इथं आमचं टिकणार आरक्षण आहे हक्काचं ओबीसीतलं, त्या आरक्षणाची अधिसूचना तुम्ही काढली, त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे, बाकीचं आम्हाला काही कळत नाही. अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते. ज्या जमिनीचा सातबाराच नाही ते तू कसं काय टिकणार? ज्या जमिनीचा सातबारा आहे तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी, ही ताबा कर. ते टिकतच नाहीये, ते तू बार बार देणार, ते 50% वर जातंय. इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं 50% वर आरक्षणच टिकत नाही. अरे मराठे हुशार झाले बाबा आता. इथून मागेही तुम्ही आम्हाला तेच शिकवलं, आम्ही टिकणारं दिलंय, ECBC टिकणारच होतं, कमून वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं. आजही पोर आंदोलन करतात ते. अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलंय, मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का? त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणचा केला कोणचा नाही? तुम्ही आत्ता शिकता अहवाल स्वीकारलाय, कॅबिनेट समोर ठेवलाय, कॅबिनेटनं फक्त मंजुरी दिली, प्रक्रिया लय लांब आहे, पहिले नव्हतं कळत, दप्तर तुमच्याजवळ होते, दप्तर आता आमच्याजवळ सुद्धा आहेत. सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनच्या टायमाला सपोर्टिव्ह म्हणून, हेही केलाय. तिकडे न्याय मंदिर आहे आणखी, त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला, आणि तुमच्या तोवर तो रद्द होणार. सिद्ध करूच तर 3 वर्ष जाणार. लागली काडी आमच्या पोरायची, पुन्हा झालं वाटलं आमचं, पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच. मग त्यावेळेस सरकारनेच घेतली होती, त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून?
त्यावेळेसच सरकारनेच घेतली होती. सरकार असंच करतंय, आमचं त्याबद्दल दुमत नाही बाबा. तू टिकेव नाही तिकडं तुपल्या गळ्यात बांधून हिंडी दे. आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीचं आहे ते आम्हाला पाहिजे. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी करा. ते ज्याला घ्यायचं ते घेतील. हे आम्ही म्हणतोय हे कुणबीचं ज्याला घ्यायचं ते घेईल, इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही. ज्याला जे पाहिजे ते घेईल, याची अंमलबजावणी करा.
पण सगळे नाही.
किती वेळ लागतो? 2 नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे. वेळ द्यायला काय खुरपायला लावला का वावर तुला 50 एकर म्हणून तुला वेळ लागतोय? काय वेळ लागतो? मागासवर्ग आयोगाचा अहवाल आणायला 4.5 लाख कर्मचारी झुंजले. मग आता ज्या हरकती आल्या ते एका रात्रीत वाचू शकता, इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडं. वेळ लागतोय कशाला? 2 महिन्याचा वेळ मागितला, दिला 24 डिसेंबरपर्यंत. आज 20 फेब्रुवारी, 4 महिने झाले. तुम्ही का मराठी येडी समजता का? मराठी आता घरात बसल्या बसल्या, शेतात बसल्या बसल्या वाचित येत. आरक्षण म्हणजे काय, कोणचं टिकणार आहे कोणचं नाही टिकणार, पुन्हा पोराचं वाटोळं होणार आहे. आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची, ती आमच्या हक्काची, हट्ट नाही आमचा देऊ, त्यांचा काढून द्या. आमच्या नोंदी सापडल्यात, नोंदी तुम्हाला द्यावंच लागणार आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच करावी लागणार आहे.
हा, पण पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार आहे?
नाही, आम्हाला लढावंच लागणार आहे, लढल्याशिवाय न्यायच नाहीये. आणि मी तरी अर्धवट सोडित नसतो. एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपानच काढतो, सोडित नाही त्याशिवाय. मग ते कसला तुरुम का कोणचं सरकार असू नाही तिकडं फारकार असो, माझ्या जातील दैवत मानलेलं आहे, जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे. आणि कसे सगळे स्वारीची अंमलबजावणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत नाहीत. अरे मराठ्यांच्या विरोधात जे जे असेल त्याला त्याला पाठिंबा देतो ना तो, त्याचा ढिगारा झाला कशामुळं मग? आणि त्याने अर्धे ओबीसीचं वाटोळं केलं कशामुळं? आत्ता चालता चालता धनगर बांधवाच्या आरक्षणाचं वाटोळं करून गेलाय तो. आत्ता तो हाईच नास्तिक पहिल्यापासून, तो पाठिंबाच देणार. फक्त मराठ्यांच्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी याला पाठिंबा देऊ नका. नसता तुम्हाला या आम्ही जी ओबीसीची मागणी केली करोडो मराठ्यांनी, याला सगळ्या आमदारांनी मंत्री महोदयांनी पाठिंबा देणार नसता उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी आहेत हे सिद्धच झालं म्हणून समजा. आम्हालाही गरज नाही मग तुमची, तुम्हाला आमच्या पोरांची गरज नाही तर आम्हालाही तुमची गरज नाही, कारण आम्हाला आता तुमच्यापेक्षा आमचे लेकरच मोठे.
पण त्यांनी काय करायला हवं असं तुमचं म्हणणं आहे?
सगळ्यांनी सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतच्या अंमलबजावणीसाठी भूमिका घ्यावी. याला जरी कॅबिनेटने मंजुरी दिली तरी आमचा कुठे विरोध आहे म्हणतो आम्ही. ज्याला घ्यायचं तो घेईल, त्यांनाच लागते 100-150 जणांना, जास्त जणांना गरज नाही त्याची. इकडे 5-6 करोड मराठा एकीकडून आहे, यांना हे टिकणारं पाहिजे, कारण हे राज्यात आणि केंद्रात या दोन्हीकडे पोर अधिकारी बनणार आहे. इथं ह्या आरक्षणाचा भरोसा नाही. हे मिळेल मिळेल म्हणजे एकच घर बांधल्यासारखं आहे. खालून टाकली माती वरून टाकला स्लॅब, खालची माती निघून गेली पडन बोकांडे आमचे ते घर. हे असलं खोटे धंदे नको आहेत आम्हाला. तुम्ही ते द्या, ज्याला घ्यायचं ते घेईल, त्याचे त्याचं नशीब बघन तो, त्याला काय आम्ही घे नाही सांगितलं. हे आमचं ओबीसीतलं आरक्षण आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, याच्यात आमचे पोरं मोठे होणार आहेत. आजची दिवस आम्ही वाट बघणारच आहेत.
अधिवेशनात आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा घेत होत का? उद्याच्याला सगळं डिक्लेअर, आंदोलन डिक्लेअर. मराठी स्वतःच्या पोरासाठी पुन्हा लढाई लढणार आणि जिंकणार. आता काय राहिलेलं नाही आमचंही, फक्त अंमलबजावणी राहिली. आणि आमच्या शेतीचे कामं म्हणतात तर 85% उरकलेले आहेत. आता आम्हाला काही काम नाही. तुम्हाला मराठ्याची शक्तीन दम बघायचात ना, आणि बघा तुम्ही आता. तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावणार आहे. आमचं बी काय लय मोठं काम राहिलेलं नाही सरकारकडं, आमचं फक्त अंमलबजावणी राहिली, तेवढीच आम्हाला घ्यायची. मग दिला ना निश्चितसाठीच तुम्हाला प्रक्रियेसाठीच 15 दिवसाचा वेळ, हरकती मागितल्या ना तुम्ही. आता जी कायद्याची प्रक्रियेसाठी दिवस लागते ते दिले ना मराठ्यांनी तुम्हाला 15 दिवस, 16 तारखेपर्यंत घेता 2-2.5 वर्षे, तुमचं वाचणंच होणार नाही. आम्हाला काय करा, तुम्ही वाचवण्याचं नको वाचू, जे बोललात ते करा, तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ दिलाय, आम्हाला बाकी काही कळत नाही. आता बस झालं, आम्हाला चर्चा बस झाल्या. आमचे अभ्यासक थकले तुमच्या पुढं, आमचे वकील थकले तुमच्या पुढं. आमचा फक्त अंमलबजावणीचा साधा आणि सोपा विषय राहिला. आता अंमलबजावणी करा, मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका.
Manoj jarange Patil यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. कसं पाहता, त्यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावते, काय सांगा?
खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर पूर्ण भारताचं लक्ष आज मनोज जरांगे पाटलाकडे लागून आहे, कारण हे त्यांचं चौथं उपोषण आहे आणि उपोषण करून करून दादांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यांचे शरीरातले अनेक फंक्शन हे म्हणावं तसे एवढे सुदृढ नाही आहे सध्या आणि तब्येत ही खालवत असल्याकारणाने त्यांनी खरं तर आता उपोषण केलं नाहीच पाहिजे. परंतु मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य समाज बांधवांसाठी आज उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा हक्क अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी उपोषणाला बसलेले आहे. आम्हाला सर्वांना खूप वाईट वाटतंय की एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आज समाजासाठी स्वतःचा जीव त्याग करण्यासाठी तिथे बसलेले, तर सरकारला सुद्धा अजून जाग येत नाही आहे. माझं माननीय आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे आपले एकनाथजी शिंदे साहेब यांना कळकळीची सर्व समाज बांधवाच्या वतीने, सर्व महिलांच्या वतीने विनंती आहे की साहेब, जो तुम्ही आम्हाला 27 तारखेला जो शब्द दिला होता वाशीमध्ये की सगळ्या सोयऱ्यांचा जो GR तुम्ही म्हणजे अधिसूचना आम्हाला दिली आणि तो पारित कायद्यामध्ये पारित करून तो GR आम्हाला तुम्ही देणार आहात, तर तो लवकरात लवकर ह्या विशेष अधिवेशनामध्ये पारित करावा आणि आमच्या मनोज जरांगे पाटलांना या मरणयातनेतनं मुक्त करावं. खरं तर सरकार हे सगळं लाईव्ह म्हणजे सरकारला सगळ्या गोष्टीचं भान आहे आणि आज बघतोय आपण की तिथं अनेक अंतरवाली सराटीमध्ये आम्हीसुद्धा काल परवा अंतरवाली सराटीमध्ये होतो, आम्हीसुद्धा दादांना रिक्वेस्ट केली, पण दादा ती ऐकायला तयार नाही आहे. दादा म्हणतात की नाही, जोपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ किंवा सरकारचे काही लोक माझ्याशी येऊन बोलणार नाही तोपर्यंत मी हे माझं आमरण उपोषण जे आहे की मी पाण्यालासुद्धा हात लावणार नाही आणि त्या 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 विषयावरती ठाम आहेत. खरं तर आम्हाला खूप वाईट वाटतंय आणि सरकारने याची दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काही वेगळी होऊ शकते. कारण मनोज जरांगे पाटील फक्त आता एका कुटुंबापुरते नाही किंवा एका समाजापुरते नाही, तर ते पूर्ण अखंड म्हणजे महाराष्ट्राच्या नाही तर अखंड भारतातलं एक वेगळं नेतृत्व त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, एक वेगळं आदर्श नेतृत्व त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण बघतो की आज त्या ठिकाणी शेतकरी बांधव होतो तेवढ्याच जास्त संख्येने तिथं उपस्थित होते. आज आपण बघतो की ज्यांना नोकऱ्या नाही, ज्या D.Ed. B.Ed.चे प्रश्न घेऊन तिथं अनेक महिला भगिनी तिथे आलेल्या होत्या, म्हणजे सगळ्यांना त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे आणि असा व्यक्ती जगला पाहिजे, असा व्यक्ती वाचला पाहिजे. खरंच तर आमची खूप रिक्वेस्ट आहे सरकारला की आपण आता आमच्या समाजाच्या आणि आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या ह्याचं अंत बघू नका. आता बघा, आज तातडीने आम्ही ह्या ठिकाणी बैठक बोलवली आहे, कारण येत्या काही दिवसामध्ये विशेष अधिवेशन हे सरकारने बोलवलं पाहिजे आणि 16 तारखेला त्यांनी बोलवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो सर्व बहुमताने त्या ठिकाणी पारित झाला पाहिजे. त्यासाठी जे काही आमचे ते आमदार खासदार जे काही मंडळी आहेत मराठा समाजाचे, जे तोंडातून एक शब्दही सध्या काढत नाही आहे, यांना सगळं जागा करण्यासाठी आम्हाला ही विशेष तातडीची बैठक या ठिकाणी बोलवावं लागलेली आहे. कारण आज मनोज जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस खालवत आहे. जास्तीत जास्त मोठं आंदोलन त्यांच्याकडनं झेपणार नाही आहे आता, कारण त्यांची तब्येत याच्या अगोदरच्या आंदोलनामुळे खराब झालेली आहे. आणि सरकारला आणि जे काही आमदार खासदार आहेत यांना जागा करण्यासाठी आम्ही ही ते विशेष लवकरात लवकर जी बैठक बोलवलेली आहे त्यांच्या आता आम्ही घरावरती घेराव घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे आता ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये सुद्धा जर मराठा समाजाच्या बाजूने काही मराठा समाजाला काही धोका ह्या अधिवेशनात दिला गेला तर नक्कीच मराठा समाजसुद्धा त्यांना मतदानातून धोका देणार म्हणजे देणार. जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी सहभाग घेणार आहे, कारण हा प्रश्न फक्त एका व्यक्तीचा नसून हा सर्व समाज बांधवाचा, त्याच्यात महिला भगिनीसुद्धा आहेत. आज महिला भगिनीसुद्धा पाठीमागे नाही आहे. आणि आता जे काही सभा होणार आहेत, म्हणजे ज्या काही पक्षाच्या सभा होतील त्या ठिकाणी सगळ्यात जास्त पद्धतीने महिला भगिनी सहभाग होतील आणि त्यांचा निषेध नोंदवून शांततेच्या पद्धतीने तो पण निषेध नोंदवणार म्हणजे नोंदवणार. गाजर मला तर तसं वाटत नाही, कारण एवढा मोठा समाज आज कोटीने समाज हा मुंबईत गेला होता आणि कोटीने समाजाला गाजर देणं म्हणजे त्यांना परवडणारं नाही आहे. ही अधिसूचना त्यांनी काढलेली आहे. त्यातलं त्यांनी आता महिलांसाठीचं मुलीसाठीचं काही आज कालच डिक्लेअर केलं आहे की उच्च शिक्षण हे महिलांसाठी फ्री करणार आहेत आणि त्याचा आणखीन जो कायद्यात रूपांतर झालं पाहिजे, GRIचं बाकी आहे, पण स्वतः चंद्रकांत पाटलांनी ते डिक्लेअर केलं, याचा अर्थ ते कायद्यात येणार 100%. आणि आम्हाला होप्स आहे, आशा आहे की सगळ्या सोयऱ्याचा सुद्धा जो कायदा आहे तो सुद्धा अधिवेशनामध्ये त्यांनी पारित केला पाहिजे. त्याच्यासाठीच हे आमच्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही जो आजचा बैठक घेतलेली आहे आणि त्या संदर्भातच आम्ही ते सांगू शकतो.
बरं, जे OBCमधून मिळणारं आरक्षण आहे आणि जे EWSचं आरक्षण आहे याच्यामध्ये जास्त फायदा OBCमधून होऊ शकतो असं वाटतं का?
हो, OBCमध्ये घटनात्मक संविधानिक आरक्षण आहे. EWS किती दिवस राहील हे माहिती नाही. EWS हे ज्याला आरक्षणच नाही त्याच्यासाठी आहे, पर्यायी व्यवस्था ही EWS केलेली आहे. त्याची मागणी काही समाजाची नव्हती, पण OBC जे आरक्षण आहे, जे घटनात्मक संविधानिक आरक्षण आहे, ते राजकीय पण आरक्षण त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये शैक्षणिक पण आहे, सामाजिक पण आरक्षण आहे. दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये समाजाला, तिन्ही गोष्टीचा फायदा त्याच्या समाजाला होऊ शकतो.
पण EWSचं जे आरक्षण आहे ते केंद्राचं आहे आणि ते कायमस्वरूपी राहू शकतं असं सुद्धा सांगितलं जातं.
नाही, तर ते आर्थिक निकषावर ते आरक्षण दिलेलं आहे आणि जोपर्यंत आता मोदी सरकार आहे तोपर्यंत ते आरक्षण राहू शकतं. त्याला कोणी चॅलेंज केलं तर ते आरक्षणसुद्धा जाऊ शकतं, कारण 50% आरक्षण ह्या भारतातच कुठेच टिकलेलं नाही आहे. त्यामुळेच आपल्या समाजाची आणि मनोज जरांगे पाटलाची 50%च्या आतली जी मागणी आहे ती संविधानिक आहे, तीच लावून धरलेली का आहे, याच्या पाठीमागचं कारणसुद्धा तेच आहे. मंडल आयोगाला चॅलेंज करता येऊ शकतं, परंतु आपण त्या फेसमध्ये जायचा की नाही जायचं हे आणखी मनोज जरांगे पाटलांनी ठरवलेलं नाही आहे. परंतु जेव्हा सर्वसामान्य सर्व बांधवांचा जर विचार आपण केला तर ओबीसी बांधव हे तळागाळाच्या लेवलचे जे आहेत ते आपल्यासोबतच आहे, त्यांचं आम्हाला वाईट करायचं नाहीच आहे. मंडल आयोगाला चॅलेंज केलं म्हणजे सगळंच ओबीसी आरक्षण उठणार आहे, त्यात मराठ्याचा सुद्धा फायदा नाही आणि त्यांचाही फायदा नाही. पण ही वेळ का आली? ही वेळ काही ठराविक 4-5 नेत्यामुळे या ठिकाणी आलेली आहे. जसं भुजबळ असेल, पडळकर असेल, शेंडगे असेल, हे जे लोक आहेत वारंवार मराठा समाजात डिवचताय, वारंवार मराठा समाजाच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने गरळ ओकताय. अहो, तुमचे दुश्मन नाही आहेत आम्ही. आज गावगाडत जर बघितलं तर मराठा समाज आणि तुम्ही आम्ही सगळे एकच आहोत. एकामेकाला आज आपण अनेक संकटाच्या प्रसंगी साथ देतो, अनेक संकटाच्या प्रसंगी आम्हीच उभं राहतो. पण काही वक्तव्य करणं, भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य मागे केलं आहे नाभिक समाजाच्या बाबतीमध्ये, त्यांचा तो अपमानच केला त्यांनी एका प्रकारे. भुजबळ साहेबाला एवढं कळायला पाहिजे की नाभिक समाजाला जर आपण 1 रुपयाची मदत करू शकत नाही तर त्यांना तुम्ही डायरेक्ट कसं सांगतात की तुम्ही मराठ्यांची केसं कापू नका म्हणून. खरं तर हे खूप चुकीचं स्टेटमेंट हे भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. असं स्टेटमेंट करणं म्हणजे संविधानिक पदावरती बसणाऱ्या व्यक्तीला शोभत नाही. यांनी समाजामध्ये तेढ निर्माण होतीये, समाजामध्ये वाद निर्माण करायचे 4-5 लोकच वाद निर्माण करायचा प्रयत्न करताय. खरं तर त्यांनी असं करू नये. आणि मंडल आयोग जो आहे तर तो चॅलेंज होऊ शकतो, परंतु म्हणजे आणखीसुद्धा मनोज जरांगे पाटलांची ती भूमिका नाही आहे आणि त्या भूमिकेवर ते जाणारही नाही. परंतु ह्या 4-5 ज्या मंत्री संत्री आहेत, हे जे लोक आहेत यांना सरकारने आवर घातली पाहिजे. तसं जर बघितलं तर कुठेतरी वातावरण महाराष्ट्रातलं गरम करण्याचा प्रयत्न ह्या चालू आहे. काही लोकांना जर म्हणजे जाणून बुजून जर पुरस्कृत त्या ठिकाणी केलं असेल तर त्या बाबतीत आम्ही तेवढं सांगू शकणार नाही, परंतु हे दिसतंय तसंच की समाजामध्ये तेढ निर्माण करून यांना यांची राजकीय पोळी भाजायची असेल तसंही होऊ शकतं. परंतु याच्यामध्ये आज समाज आमचा मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने एकत्रित आलेला आहे, एकजूट झालेला आहे. यांची पोळी सहजासहजी भाजू दिली जाणार नाही. नाही, 2024मध्ये गृहीत धरल्या जाणार नाही. कारण याच्या अगोदर मराठा समाज हा अनेक पक्षामध्ये विखुरलेला होता, संघटनामध्ये विखुरलेला होता. त्यावेळेस मराठा समाजाला नेतृत्व नव्हतं. आज मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने समाजाला नेतृत्व मिळालं आहे आणि ते नेतृत्व सर्व समाजाने स्वीकारलेलं आहे. हे आपण अनेक सभेतून, अनेक रॅल्यामधून बघितलेलं आहे. त्यामुळे सहजासहजी आता मराठा समाजाला गृहीत धरले जाणार नाही. बघा, आता हे जे काही लोक जे बोलताय यांना त्यांना मराठा समाज हा OBC मध्ये येतोय हेच पटत नाही. मुळात ऑलरेडी 50% समाज आमचा OBC मध्ये आहेच आणि जे काही शिंदे समितीने सर्वेक्षण केलं आहे ते वंशावळीनुसार ते येत आहे, जाती परंपरेनुसार ते येत आहे, आजोबाच्या पंजोबाच्या खापर पंजोबाच्या खासदार पत्रकावरून त्या नोंदी येत आहे. त्याच्यामध्ये चुकीचं काही सर्वेक्षण होतं आहे असं मला नाही वाटत आहे. जे काही तुम्हाला असं वाटतं चुकीचं सर्वेक्षण याच्यामध्ये होत नाही आहे. ठराविक 1-2 ठिकाणी काही थोड्या अपवाद जर सोडला तर कुठेही चुकीचं सर्वेक्षण होत नाही आहे आणि हे फक्त पोटदुखी फक्त ओबीसीचे जे नेते आहेत छगन भुजबळ साहेब त्यांचीच पोटदुखी आहे. बाकी इतर कुठलं कोणीही त्या शिंदे समितीवर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे, कोणी त्या शिंदे समितीतील लोकांवर सुद्धा ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे. एखादा दुसरा अपवाद जर सोडला तर सर्वेक्षण अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे.
याच सर्वेक्षणादरम्यान
ती केतकी चितळे ती तर खरं तर तिच्यावर बोलूच नाही, कारण ती कुठल्याच अँगलनी म्हणजे बोलण्याच्या लायकीचीच बाई नाही आहे खरं तर. आणि तिने समाजावर बोलणं म्हणजे अगदी चुकीचं आहे. आणि तिने जे बोलली अगदी उद्धटपणे ती जी बोललेली आहे, जी जी भाषा आहे त्या ठिकाणी अगदी आमची एक समाज भगिनी त्या ठिकाणी सर्वेक्षणासाठी गेली होती, पण त्या ठिकाणी तिचं जे स्टेटमेंट होतं की मी काय ती एक शब्द चांगला बोलली आहे, हा चित्त पावन कोकणस्थ ब्राह्मण आहे, अगदी स्वतःच्या जातीचा त्या ठिकाणी अभिमान ती बाळगते, इतरांच्या जातीला तुच्छ लेखतीये.
चित्तपावन कोकण
तर मला तिला सांगायचं आहे की बाई तू असं बोलू नकोस, हे चुकीचं बोलणं आहे. हा महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभावाची या ठिकाणी या महाराष्ट्राची वीण आहे आणि कुठेतरी अशा प्रकारचं स्टेटमेंट करून जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न हा केतकी चितळे करत आहे. आम्ही उच्चवर्णीय आहे, तुम्ही आरक्षण मागताय किंवा तुम्हाला आरक्षणाची गरज आहे किंवा तुम्ही म्हणजे थोडक्यात एका प्रकारे उच्च नीचतेची ही भावना या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न तिथे चालू आहे.
करण्यात.
आणि खरं बघायला गेलं तर ही जी काही समाजव्यवस्था आहे ही उच्च नीती तर चालू नाही सध्या. ही समाजव्यवस्था आता एकामेकांना सहकार्याच्या भावनेने चालू आहे. आपण बघतोय की धर्मनिरपेक्ष राज्य आहे आणि धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये ही भाषा पद्धतीची भाषा जर असेल तर ही कुठेतरी या धर्मनिरपेक्ष राज्याला छेद देऊ शकते. अशा व्यक्तीवरती मला तरी वाटतं की अशा व्यक्तीवरती कारवाई होणं गरजेची आहे. जी स्वतःचा जातीचा अभिमान बाळगते आणि इतर जातीला तुच्छ लेखते तिच्यावर कारवाई होणं गरजेचे आहे. अतिशय चुकीचं बोलणं आहे. एका महिलेला आपली संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती काय, आपली महाराष्ट्रीय संस्कृती काय आहे, काय ते कपडे वगैरे, काय ते विचित्रपणा, काय ते केस, काय तो अवतार तिचा, हां, आणि कोणत्या अँगलनी बोलतीये, हां, काहीतरी सामाजिक भान ठेवून तिने जर असं बोलावं, उगाच उचलली जीभ लावल्या टाळ्याला या पद्धतीने वागू नये. भारतीय संस्कृतीमध्ये ज्या स्त्रिया जसं राहतात तसं तर तिचं राहणीमान अजिबातच नाही आणि तिने समाजाविषयी तर बिलकुल बोलू नये. नाहीतर आमच्याकडे सुद्धा अनेक भगिनी आहेत, तिचा निरोप घ्यायला आम्ही जाऊ शकतो त्या ठिकाणी. तिला काय असते मराठा समाज, मग आम्हीही दाखवून देऊ. केतकी चितळेला जिथे असेल तिथे जाऊन ठोकू आम्ही. आमच्या रणरागिणी महिला भगिनी ज्या आहेत, कारण तिनं जर आमच्या समाजाविषयी जर चुकीचं वक्तव्य केलं तर ज्या ज्या ठिकाणी ती असेल त्या ठिकाणी जाऊन तिला आम्ही तिचा निषेध तर व्यक्त करू, पण तिला ठोकणार म्हणजे ठोकणार.